नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्राच्या उत्तरेस रिकामी जागा पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस रिकामी जागा टेकड्या आहेत. पर्याय आहेत एक सह्याद्री आणि नंदुरबार, दोन सातपुडा आणि गाविलगड, तीन भामरागड आणि बालाघाट, चार गाविलगड आणि महादेव. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सातपुडा आणि गाविलगड. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता? पर्याय आहेत एक जुन्नर, दोन मावळ, तीन मेढा, चार चंदनगड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक जुन्नर. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पर्याय आहेत एक सातशे पन्नास किमी, दोन आठशे पन्नास किमी, तीन सहाशे पन्नास किमी, चार पाचशे पन्नास किमी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सातशे पन्नास किमी. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे लावा. पर्याय आहेत एक शंभू महादेव, हरिश्चंद्रगड, सातमाळा, अजंठा, दोन अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव, तीन सातमाळा, शंभू महादेव, हरिश्चंद्रगड, अजंठा, चार अजंठा, सातमाळा, शंभू महादेव, हरिश्चंद्रगड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अजंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड, शंभू महादेव. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? पर्याय आहेत एक सह्याद्री पर्वत, दोन सातपुडा पर्वत, तीन निलगिरी पर्वत, चार अरवली पर्वत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सह्याद्री पर्वत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.